गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही जी केचे क्वेश्चन पाहणार आहोत. त्यामधला पहिला प्रश्न, भारतात डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी पी आयवर आधारित किरकोळ चलनवाढ किती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाच पॉईंट बहात्तर टक्के. प्रश्न दुसरा, यामध्ये I am एफच्या लवचिकता व आणि स्थिरता सुविधा आर एस एफ अंतर्गत वित्तपुरवठा प्राप्त करणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे बी, बांगलादेश. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, सर्व चालू मॅनहोल स्वच्छ करण्यासाठी रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केरळ. प्रश्न पुढचा, प्रश्न चौथा, ट्युनेल व्हिल्की गुहा हे पुरातत्व स्थळ कोणत्या देशामध्ये आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पोलंड. प्रश्न प्रश्न पाचवा आणि शेवटचा प्रश्न, यामध्ये P M G K A Y म्हणजे काय, ज्याची मुदत नुकतीच डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंत वाढवण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मोफत अन्नधान्य सुविधा. असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.